नमस्कार मंडळी, तुम्ही कधी प्रेम केलंय? प्रेम गुलजारच्या गाण्यातलं प्रेम, पाडगावकरांच्या कवितेतलं प्रेम.
जवळचं तुम्हाला
काय असतो हे प्रेम?
तुला म्हणतो.
प्रेम म्हणजे प्रेमच असतं का? तुमचं आमचं सेमच असतं का? असेलही किंवा नसेलही, पण हे मात्र खरं आहे की प्रत्येक व्यक्ती प्रेम करतो. कुणी आपल्या कुटुंबावर, कुणी आपल्या प्रेयसीवर, कुणी आपल्या कार्यावर, तर कुणी आपल्या जीवनावर. असाच एक प्रियकर तुम्ही आम्ही ओळखतो त्याला. त्याने प्रेम त्याच्या साथीदारांवर केले, त्याच्या देशाच्या मातीवर केले, त्याच्या वतनावर केले आणि प्रेम करायलाही शिकवले. तो होता भगतसिंग. कोण होता तो आणि कसा होता तो? मग पहा तर उलगडेल त्याच्या प्रेमाची गोष्ट या पत्र व्यवहारातून, जे पत्र भगतसिंगांनी त्यांच्या साथीदारांना लिहिले होते.
प्रेमाच्या नैतिक पातळीबाबत मी असे म्हणतो की प्रेम ही स्वतः एक भावनाच आहे, त्यापेक्षा अधिक काही नाही. ती पशुवृत्ती नाही तर एक मधुर मानवी भावना आहे. प्रेम हे नेहमीच माणसाचे चारित्र्य उंचावते, ते मानवाचे अधपतन कधीच करत नाही. माझे असे म्हणणे आहे की तरुण तरुणी एकमेकांवर प्रेम करू शकतात आणि आपल्या प्रेमाच्या आधारे आवेगपूर्ण इच्छांच्या पलीकडेही जाऊ शकतात. मी इथे हे स्पष्ट करतो की प्रेमाला जेव्हा मी मानवी दुर्बलता असे म्हटलो होतो, ते कुठलीही सामान्य व्यक्ती ज्या बौद्धिक पातळीवर विचार करते अशा व्यक्तीला समोर ठेवून म्हटलो नव्हतो. पण माणूस जेव्हा प्रेम, तिरस्कार आणि इतर भावना भावनांवर नियंत्रण मिळवेल तेव्हा ती सर्वात आदर्श अशी उच्च अवस्था असेल, जेव्हा केलेल्या कृतीच्या आधारे माणूस आपली बाजू ठरवेल. एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीविषयी वाटणाऱ्या प्रेमाबाबत मी जी टीका केली आहे ती एका उच्च आदर्श अवस्थेच्या संदर्भात. माणसामध्ये प्रेमाची एक प्रगट भावना असायलाच हवी, मात्र तिला एका व्यक्तीपुरती मर्यादित न ठेवता तिला सर्वव्यापी बनवायला हवी.
ओ रब्बा तेरा भी कभी यार बिछड़े तो ढूंढता फिरेगा अपनी रब्बाई. घर मुझे मेरा यार ना मिला तो किस काम की तेरी खुदाई. रब्बा यार मिला दे रे मेरा बिछड़ा यार मिला दे रे. रब्बा यार मिला दे रे मेरा बिछड़ा यार मिला दे रे. रब्बा यार मिला दे रे मेरा बिछड़ा यार मिला दे रे. मेरा बिछड़ा यार मिला दे रे मेरा सोना यार मिला दे रे, मेरा प्यारा यार मिला दे रे, मेरे रब्बा यार मिला दे रे. रब्बा यार मिला दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे. इश्क न काशी, इश्क न काबा, इश्क न मथुरा मक्का, इश्क न मथुरा मक्का, इश्क न बाइबल, इश्क न पोथी, वेद कुरान न गीता, वेद पुराण न गीता, इश्क न फादर, इश्क न पंडित, इश्क न गाजी मुल्ला, इश्क न गाजी मुल्ला, इश्क न गोरा, इश्क न काला, इश्क हरा ना केसरिया, इश्क हरा ना केसरिया, धर्मों को मिलवा दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे. धर्मों को मिलवा दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे. रब्बा यार मिला दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे. रब्बा यार मिला दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे. इश्क न पाकिस्तान न हिंदुस्तान न इंग्लिस्ताना, पाक न इंग्लिस्ताना, इश्क न बांग्ला ना इराना, इश्क न तालिबाना, इश्क न तालिबाना, इश्क न जाने कोई नेपाला, इश्क न लंका बर्मा, इश्क न लंका बर्मा, जिस कूचे में यार है मेरा, मेरा वही ठिकाना, मेरा वही ठिकाना. देशों को मिलवा दे रे, मेरा पिछड़ा यार मिला दे रे. देशों को मिलवा दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे. मेरा पिछड़ा यार मिला दे रे, मेरा सोना यार मिला दे रे, मेरा प्यारा यार मिला दे रे, मेरे रब्बा यार मिला दे रे. रब्बा यार मिला दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे. रब्बा यार मिला दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे. रब्बा यार मिला दे रे, मेरा बिछड़ा यार मिला दे रे.
मग काय मित्रांनो, आवडलं ना प्रेम आणि आमचा क्रांतिकारक सुद्धा. बरं मला सांगा, हे क्रांतिकारक क्रांतिकारक कसा बनतो? कुठे क्लासेस असतात का? नाही ना. एखाद्या क्रांतिकारकाला बनवते ती परिस्थिती. भगतसिंगांसोबतही असंच काही झालं. मग चला बघूया कसा होता आपला लहान भगतसिंग. परिस्थितीबद्दल सांगायचं झालं तर तेव्हा एकोणीसशे पाचच्या दरम्यान पंजाबमध्ये अशांतता होती. या अशांततेत संधू परिवाराचे तीन भाऊ किशन सिंग, अजित सिंग आणि स्वरण सिंग हे अडकले होते. अशाच वातावरणात सप्टेंबर दरम्यान त्यांची सुटका झाली आणि किशन सिंग, माता विद्यावती यांना पुत्र प्राप्ती झाली. असे भाग्य घेऊन येणाऱ्या क्रांतिकारकाला त्याच्या आजीने भागावाला असे संबोधले.
तुम्ही हे नक्की अनुभवला असाल, जी व्यक्ती आपली प्रेरणा असते ती व्यक्ती नेहमी आपल्या आयुष्यात कुठे ना कुठेतरी वाट दाखवते. असेच काही झाले आपल्या भगतसिंगांसोबत. सरदार अजित सिंग ही भगतसिंगांची प्रेरणा होती. त्यांचे व्यक्तिमत्व आणि कार्य हे भारावून टाकणारं आहे. भगतसिंगांच्या क्रांतिकारी विचारांची जडणघडण त्यांच्या काकांनी सुरू केली होती.
बाळ गंगाधर टिळक यांनी असे म्हटले होते की सरदार अजित सिंग हे असे एकमेव उमेदवार असे दिसतात की जे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती होण्याच्या पात्रतेचे आहेत.
माता विद्यावती सिंगांची वाट पाहत बसलेले आहेत आणि इतक्यातच भगतसिंग घरी येतात. तर चला तर पाहूया भगतसिंग आणि माता विद्यावती यांच्यामध्ये काय संभाषण होतंय.
भगत, भगत, काय आहे हे? तुझ्या या पुस्तकामध्ये तुझे कसे खराब करतोयस?
ही पुस्तके भारतीय आणि बाहेरील देशांतील म्हणजेच इटली, आयर्लंड आणि रशियातील हुतात्मा आणि देशभक्त क्रांतिकारकांची आहेत.
जसे इथे भगतसिंगाची पुस्तकाशी नाळ जोडली गेली, ती तशीच होती शेवटच्या श्वासापर्यंत.
अर्ज किया है, अर्ज किया है, मिट गया जब मिटने वाला फिर सलाम आया तो क्या, मिट गया जब मिटने वाला फिर सलाम आया तो क्या, दिल की बर्बादी के बाद उनका पयाम आया तो क्या, मिट गई जब सब उम्मीदें, मिट गए जब सब ख्याल, मिट गई जब सब उम्मीदें, मिट गए जब सब ख्याल, उस घड़ी गर नामावर लेकर पयाम आया तो क्या. ए दिले नादान, ए दिले नादान, मिट जा तू भी कुए यार में, ए दिले नादान मिट जा तू भी कुए यार में, फिर मेरी नाकामियों के बाद काम आया तो क्या, काम आया तो क्या.
वाह, क्या बात है, खूपच छान.
जनाब, वो किसी के हालात जता रहे हैं और आप उस पे भी दाद दे रही हो.
कुणाचे शब्द होते हे आणि तुला कसं माहिती ही गझल? कुणी सांगितली तुला?
मी सांगते. तू ऐकलेली ही गझल यातल्या वेदना या महान क्रांतिकारक रामप्रसाद बिस्मिल यांच्या होत्या. या त्यांच्या शेवटच्या भावना होत्या. हा अंतिम संदेश होता त्यांचे क्रांतिकारक मित्र भगतसिंग, शिववर्मा, जयदेव कपूर, जयकुमार सिन्हा यांना, ज्यांनी रामप्रसाद बिस्मिल यांच्या सुटकेचा बेत आखला होता, पण तो दुर्दैवाने तो बेत पोलिसांच्या कडक बंदोबस्तामुळे फसला. रामप्रसाद बिस्मिल सोबत इतर काही प्रमुख नेत्यांच्या जाण्यामुळे एच आर ला खूप मोठा धक्का बसला.
एक मिनिट, हे एच आर ए म्हणजे नक्की काय? कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय. मला जरा सांगशील का त्याबद्दल?
नक्कीच, का नाही. हे बघ, तू जेव्हा भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यासारख्या निधड्या क्रांतिकारकांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहशील तेव्हा तुला ही गोष्ट लक्षात येईल की त्यांचे असे विचार असे बनवणारे तसेच त्यांच्या बौद्धिक पातळीचा विकास करण्यासाठी पुस्तके खूप महत्वाची होती. पण एवढेच नव्हे तर आजूबाजूला असे काही लोक होते ज्यांनी त्यांच्या विचारांना योग्य वळण दिले व त्यांच्या आयुष्यात त्यांना समानता व मानवता समजावली. त्यातच एक महत्वाचं उदाहरण असणारी व्यक्ती म्हणजे करतार सिंग सराभा. हे गदर पार्टीचे प्रमुख सदस्य होते. गदर पार्टी ही एक अशी महत्वाची संघटना होती जिथे अनेक अनेक क्रांतिकारक स्वातंत्र्य काम करत होते. धर्माला राजकारणापासून लांब ठेवा असा महत्वाचा संदेश त्यांनी समाजासमोर ठेवला. हे तर तेव्हाच्या आणि आजच्या परिस्थितीवरील मोठ्या संकटांवरचे उत्तरच आहे. भगतसिंग यांच्याजवळ करतार सिंग यांचे छायाचित्र नेहमी असायचे, कारण ते करतार सिंग यांना स्वतःचे मार्गदर्शक, तत्वज्ञ व आदर्श म्हणायचे. आता एच आर ए बद्दल सांगायचं झालं म्हणजे ही संघटना एकोणीसशे तेवीस मध्ये अस्तित्वात आली. या संघटनेचा फुल फॉर्म हिंदुस्तान प्रजासत्ताक संघटना म्हणजेच हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन असं होतं. या संघटनेत सच्चिंद्रनाथ सन्याल, योगेश चॅटर्जी, रामप्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खां, राजेंद्रनाथ लहिरी आणि अनेक क्रांतिकारक होते. त्यांचा उद्देश भारतभर क्रांतिकारक विचार पसरविण्याचा होता. त्यांना तरुणांना जागवायचं होतं स्वातंत्र्यासाठी आणि त्याच्यासाठी त्यांनी हसत हसत आपलं बलिदान दिलं. भगतसिंगच्या आयुष्यातील अविभाज्य भाग असणाऱ्या या दोन संघटनांनी त्यांचे व्यक्तिमत्व व विचारांना महत्वाचे वळण दिले. तसेच भगतसिंगांचे जे स्वप्न होतं समानतापूर्ण आणि शोषणमुक्त भारत, याला एक नवी दिशा दाखवली. भगतसिंग घडत होता आणि असंच आपल्याला घडवण्यासाठी त्याने एकशे अडतीस डॉक्युमेंट्स लिहिले आहेत. ते लेख आजच्या युवकांसाठी ज्ञानाचा खजिनाच आहे.
मेरे सव्वा सौ करोड देशवासियो. एकोणीसशे अठ्ठावीस हे राजकीय घडामोडींचं वर्ष होतं, कारण या काळात सरकारच्या काही भांडवलशाही धोरणांमुळे कामगार वर्गाला अनेक आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत होते. तर भगतसिंग व त्यांच्या इतर साथींनी याला मात देण्यासाठी भारतातील इतर क्रांतिकारकांना संघटित करून लढा देण्याचे ठरवले. एच आर एच्या सर्वात महत्वाच्या नेतृत्वांना अटक झाल्यामुळे या युवा क्रांतिकारकांनी हे पाऊल उचलायचे ठरवले.
केवळ एका शासनकर्त्याकडून दुसऱ्याकडे सत्ता जाणे म्हणजे स्वातंत्र्य, की एका स्वातंत्र्यानंतर दुसऱ्या व्यक्तीचे शोषण करणे म्हणजे स्वातंत्र्य? आता क्रांतीच्या आता क्रांतिकारकांच्या समोर सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होता की स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर कोणते सरकार अस्तित्वात येईल व राज्यकारभार सांभाळेल. मग भगतसिंगने सर्व क्रांतिकारकांसमोर समाजवादाचे तत्वज्ञान ठेवले, ते ते पुढील प्रमाणे आहे.
देशाच्या राजकीय स्वातंत्र्यानंतर सुरुवातीला असमानता नष्ट करण्यासाठीचे पहिले पाऊल उचलावे लागेल. आता अस्तित्वात असणाऱ्या शासन व्यवस्थेचा पूर्णपणे कायापलट करून एक अशी व्यवस्था अस्तित्वात आणावी लागेल ज्यात असमानता नसेल व माणसाचे माणसाकडून शोषण केले जाणार नाही. आपल्याला आपल्या देशाचा सर्वांगीण विकास करावा लागेल आणि समाजवाद हेच त्याचे उत्तर असेल.
एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये दिल्ली येथे फिरोजशहा कोटला या किल्ल्यावर उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, राजस्थान येथील क्रांतिकारकांचा समावेश असणाऱ्या सर्वात मोठ्या क्रांतिकारी चळवळीला चालना मिळाली व एच आर ए पासून तयार झालेली एच एस आर ए म्हणजेच हिंदुस्तान समाजवादी प्रजासत्ताक संघटना म्हणजेच हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन कामाला लागली. तर पाहूया हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचं घोषणापत्र.
एच एस आर एचं घोषणापत्र. भारत साम्राज्यवादाच्या जोखडाखाली भरडला जात आहे. त्यामुळे कोट्यवधी लोक आज अज्ञानाला व गरिबीला बळी पडत आहेत. भारताच्या लोकसंख्येचा मोठा भाग असलेले कामगार व शेतकरी हे परकीय वर्चस्व आणि आर्थिक शोषण याखाली पिचून गेले आहेत. भारतीय सर्वहारा वर्गाची स्थिती आज गंभीर आहे. या वर्गापुढे दुहेरी धोका आहे. एका बाजूला पारकीय भांडवलशाहीचा तर दुसऱ्या बाजूला भारतीय भांडवलशाहीच्या घातक हल्ल्याचं. कॉम्रेड्स, देशाचे भवितव्य आता तरुणांच्या खांद्यावर आहे. तेच या धर्तीचे सुपुत्र आहेत. हाल अपेष्टा सहन करण्याची त्यांची तयारी, त्यांचे निडर शौर्य आणि आत्मबलिदानांची उसळती भावना हेच सांगते की भारताचे भवितव्य आता त्यांच्या खांद्यावर सुरक्षित आहे. चार दिशांनी पसरलेली अव्यवस्था, कायदेशीर गुंडागिरी आणि तिरस्काराची भावना यांच्या जागी सुव्यवस्था, कायद्याचे राज्य आणि प्रेम स्थापन करायचे असेल तर क्रांतीशिवाय उपाय नाही. क्रांती ही एक अद्भुत गोष्ट आहे जी जिच्याशिवाय निसर्गाला प्रेम असते आणि तिच्याशिवाय ना निसर्गामध्ये प्रगती होऊ शकते ना मानवी व्यवहारांमध्ये. क्रांती म्हणजे अविवेकी हत्यांची किंवा जाळपोळींची हिंसक मोहीम नक्कीच नव्हे, वा इकडे तिकडे चार बॉम्ब फेकणे किंवा गोळ्या झाडणेही नव्हे, अथवा संस्कृतीची संपूर्ण नामोनिशाणी मिटवणेही नव्हे, किंवा काळाच्या ओघात मान्य झालेल्या न्याय आणि समतेच्या तत्वांच्या ठिकऱ्या उडून टाकणेही नव्हे. क्रांती म्हणजे निराशेपोटी जन्मलेले एक तत्वज्ञान अथवा साहसवाद्यांचा संप्रदाय नव्हे. कॉम्रेड्स, क्रांती एक ठोस आणि एक जिवंत शक्ती आहे. नवे आणि जुने पुराणे जीवन आणि साक्षात मृत्यू, प्रकाश आणि अंधार यांच्यातील आंतरिक द्वंद्व, निरंतर संघर्षाचा तो एक आविष्कार आहे. क्रांतीला ना भावना विवशतेची गरज आहे ना मृत्यूला कवटाळण्याची. तिला गरज आहे ती सततच्या संघर्षमय जीवनाची. क्रांती एक नियम आहे, क्रांती हा एक क्रम आहे आणि क्रांती हेच सत्य आहे.
हम मेहनत कश जग वालों से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक खेत नहीं एक देश नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे, हम सारी दुनिया मांगेंगे, हम सारी दुनिया मांगेंगे। हम मेहनत कश जग वालों से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक खेत नहीं एक देश नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे, हम सारी दुनिया मांगेंगे. यह सेठ व्यापारी रजवाड़े, दस लाख तो हम दस लाख करोड़, यह कितने दिन अमेरिका से लड़ने का सहारा मांगेंगे, लड़ने का सहारा मांगेंगे. हम मेहनत कश जग वालों से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक खेत नहीं एक देश नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे, हम सारी दुनिया मांगेंगे. हम मेहनत कश जग वालों से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक खेत नहीं एक देश नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे, हम सारी दुनिया मांगेंगे. जब सब सीधी हो जाएगी, जब सब झगड़े मिट जाएंगे, हम एक हर एक देश के झंडे पर एक लाल सितारा मांगेंगे, एक लाल सितारा मांगेंगे. हम मेहनत कश जग वालों से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक खेत नहीं एक देश नहीं, हम सारी दुनिया मांगेंगे, हम सारी दुनिया मांगेंगे, सारी दुनिया मांगेंगे, हम सारी दुनिया मांगेंगे.
मित्रांनो, एकोणावीसशे अठ्ठावीस हा असा काळ होता जेव्हा शासन व्यवस्था ही साम्राज्यवादी होती. त्यावेळी सरकारने एका संघटनेची स्थापना केली. या संघटनेचं नाव होतं सायमन कमिशन. ही संघटना स्थापन केली हे ठरवायला भारत स्वतंत्रपणे कारभार करण्याच्या योग्यतेचा आहे की नाही, तर अशा या उद्देशासाठी स्थापन झालेल्या या सायमन कमिशन मध्ये असणारी प्रत्येक व्यक्ती ही इंग्लिश होती आणि एकही भारतीय सदस्य नव्हता. या काळातील एकूण सर्व संघटनांनी सायमन कमिशनचा जाहीर निषेध नोंदवला. त्या त्या सर्व लोकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज केला गेला. या लाठीचार्जमध्ये राष्ट्रीय नेते लाला लजपत राय जे या निषेधाचे नेतृत्व करत होते ते खूप जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. हा एक राष्ट्रीय अवमान होता.
लोकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आणि याच आक्रोशात भगतसिंह आणि राजगुरू यांनी जे पी सॉन्डर्स, जो की लालाजींच्या मृत्यूला जबाबदार होता, त्याची हत्या केली. इतिहासाने हा भाग आपल्याला शिकवला आहे तर, पण त्याचबरोबर इतिहासात असा एक भाग आहे जो आपल्यापासून कायमच लपवून ठेवलेला आहे. या सगळ्या प्रकारानंतर लालाजींचा मृत्यूचा सूड घेतला गेला होता. त्या अवमानाचा क्रोध तर व्यक्त झाला होता, पण तरीही क्रांतिकारकांच्या चेहऱ्यावर समाधानाचं चिन्ह दिसत नव्हतं. एक अस्वस्थता होती. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे एक क्रांतिकारक भगवान दास माहोर यांनी त्यांच्या आठवणीत असे म्हटले आहे की जे पी सॉन्डर्सच्या हत्येनंतर भगतसिंहांच्या चेहऱ्यावरची जी अस्वस्थता पाहून मला त्यांच्या चरणावरची धूळ माझ्या मस्तकाला लावावी वाटत होती. कारण भगतसिंह हा मानवतेचा पुजारी होता आणि घडलेला सर्व प्रकार त्याला भयानक अस्वस्थ करणारा होता. मानवतावाद हा एच एस आर एचा मूलभूत पाया होता.
आता एच एस आर एचा अजेंडा लोकांसमोर मांडण्याची गरज सगळ्या क्रांतिकारकांना वाटू लागली. एच एस आर एची क्रांती जनतेकरिता होती आणि तीच लोकांपर्यंत पोहोचवायची होती. भगतसिंग राजकीय घडामोडी व विकासशीलतेचा अतिशय चांगला निरीक्षक होता. एकोणीसशे सत्तावीस अठ्ठावीस मधील कामगारांची निदर्शने खूप जवळून पाहत होता. त्यात भारतीय कामगारांच्या निषेधाला विदेशी कामगारांचा पूर्ण पाठिंबा होता. अशा प्रकारे कामगार मोठ्या प्रमाणात जी निदर्शने करत होती त्यांना दाबून टाकण्यासाठी सरकारने ट्रेड डिस्प्यूट बिल व पब्लिक सेफ्टी बिल घोषित केले. सरकार हे उघडपणे कामगारांच्या विरोधात होते. एच एस आर एचा पूर्णपणे पाठिंबा कामगारांना होता आणि हा संदेश त्यांना लोकांपर्यंत पोहोचवायचा होता. सरकार हे ऐकण्यात नसल्यामुळे त्यांनी आपला आवाज वाढवायचा असे ठरवले. भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी असेंब्ली हॉलमध्ये अहानिकारक बॉम्ब फेकले. कोर्टाचे खटले सुरू झाले. क्रांतिकारा क्रांतिकारकांना मारहाण सुरू झाली. जेलमध्ये भारतीय क्रांतिकारकांना खालच्या दर्जाची वागणूक दिली. त्यांना सर्वांना राजनैतिक कैदी असा दर्जा दिला पाहिजे, चांगले कपडे, खाणं आणि पुस्तके दिली पाहिजेत यासाठी तब्बल एकशे सोळा दिवस उपोषण केले. भगतसिंग, बटुकेश्वर दत्त, सुखदेव, राजगुरू, जतीन दास, विजयकुमार सिन्हा, शिव वर्मा, जयदेव कपूर अशा वीस पंचवीस वयोगटाच्या तरुणांनी न झुकता एकत्र येऊन आपला संघर्ष जेलमध्ये देखील सुरू ठेवला.
न्यायालयाच्या चौकटीत उभे असतानाही सतत संघर्षाला कशी प्रेरणा द्यावी हे आपल्याला भगतसिंग व न्यायाधीश यांच्या पुढील संभाषणातून दिसून येईल. पाहूयात न्यायाधीश आणि भगतसिंग यांच्यातील संवाद.
तू हे इन्कलाब जिंदाबाद सारखं सारखं बोलत असतोस, सांग मला काय आहे इन्कलाब?
सशस्त्र संघर्ष चालू राहो आणि कोणतीच व्यवस्था थोड्या वेळासाठीही स्थिर न राहो असा इन्कलाब ह्या शब्दाचा अजिबात अर्थ नाही. दुसऱ्या शब्दात देशात आणि समाजात अराजकता पसरावी असाही त्याचा अर्थ नाही. इन्कलाब शब्दाचा अर्थ आपण केवळ कोरड्या शाब्दिक स्वरूपात लावता कामा नये. ह्या शब्दाचा उचित वा अनुचित वापर करणाऱ्या लोकांच्या हितानुसार त्याला विविध अर्थ आणि विविध वैशिष्ट्ये जोडली जातात. क्रांतिकारकांच्या दृष्टीने हे एक पवित्र वाक्य आहे. बॉम्ब आणि पिस्तूल हे क्रांतीला पर्यायवाची होऊ शकत नाही. विरोधाला क्रांती म्हणता येणार नाही. क्रांती या शब्दाचा अर्थ प्रगतीसाठी परिवर्तनाची इच्छा आणि आकांक्षा असा आहे. लोक सर्वसाधारणपणे जीवनाच्या परंपरागत स्थितींना बिलगून राहतात आणि बदलाच्या केवळ विचारानेही भयभीत होतात. जेव्हा असे निष्क्रियतेचे वातावरण निर्माण होते आणि रूढीवादी शक्ती मानवी समाजाला अवनतीकडे घेऊन जातात, तेव्हा ही परिस्थिती मानवी समाजाच्या प्रगतीच्या मार्गातील अडथळा बनून राहते. या जागी क्रांतिकारक भावना जागृत करण्याची आवश्यकता आहे. मनुष्य जातीचा आत्मा क्रांतीच्या ह्या भावनाने सतत ओतप्रोत भरलेला असायला पाहिजे. म्हणजे मानवाच्या प्रगतीच्या वाटचालीत अडथळा निर्माण करण्यासाठी रूढीवादी शक्ती संघटित होऊ शकणार नाही. जुनाट व्यवस्था जुनाट व्यवस्था सदैव टिकून राहू नये आणि तिथे नव्या व्यवस्थेसाठी जागा रिकामी करत राहणे हे आवश्यकच आहे. त्यामधूनच जगाला नासवण्यापासून वाचवणारी एक आदर्श व्यवस्था पुढे येऊ शकेल. आम्ही इन्कलाब जिंदाबाद ची घोषणा बुलंद करतो तेव्हा आमच्या हृदयात हाच आशय भरलेला असतो.
वाह, क्रांतीचं हे असं सुंदर स्पष्टीकरण अगदी मनाला आणि हृदयाला देखील भावणार आहे. स्पर्श केलाय या स्पष्टीकरणाने, जागं केलंय आपल्याला भगतसिंगाने. तर मित्रांनो, आपल्या या भगतसिंगानं कोर्टाचे नियम मोडले नाही. पोलिसांकडून मारहाण तर सुरूच होती, वर उपोषण. अशा कठीण परिस्थितीत सुद्धा भगतसिंग कोर्टांच्या नियमांचा व्यवस्थित आदर राखून आपले मत स्पष्टपणे मांडत होता. हा भगतसिंग ज्याच्याबद्दल एका न्यायाधीशाने म्हटलं आहे, भगतसिंग हा न द्वेष करत होता न कुठली भीती बाळगत होता. भगतसिंग हा द्वेष आणि भीती या दोन्ही गोष्टींच्या पलीकडे होता.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद.
मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.